श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सकाळच्या व्हिडिओमध्ये महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा द्यायच्या राहिल्या. माझ्या सगळ्या ताई, मैत्रिणी, आजी, काकू, ज्या कोणी अगदी मुलींसारख्या सुद्धा ज्या कोणी माझे व्हिडिओ बघत आहेत त्या सगळ्यांना आणि जगातील सर्वच महिलांना माझ्याकडून महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महिला दिन हा खरंच खूप खास आहे आपल्या महिलांसाठी, कारण एक राखीव दिवस प्रत्येकासाठी असतो. तसं तर महिला दिन हा राखीव नसावा, रोजच महिला दिन असावा असं मला वाटतं. कारण एका महिलेशिवाय ना घर चालते, ना प्रपंच चालतो, नाही पिढी वाढते, ना वंश वाढतो, काहीच नाही. एक महिला नसेल तर घरामध्ये अवकळा पसरते असं देखील म्हटलं जातं. एक महिला घरामध्ये जेवढा प्रकाश आणते तेवढीच एक मुलगी दुसऱ्या आयुष्यात जाऊन म्हणजे दुसऱ्याच्या संसारात जाऊन ते घर सुद्धा प्रकाशित करते. आज आपल्याही मुली उद्या दुसऱ्याच्या घरी जाऊन चांगल्या राहतील आणि चांगल्या वागतील यासाठी आपण त्यांना संस्कार देतो, शिक्षण देतो, पायावर उभे करतो आणि अशा आपल्या मुलींची आपण दिवस रात्र डोळ्यात तेल घालून काळजी देखील घेतो. महिला दिनाच्या दिवशी तुम्हाला माझ्याकडून एकच सांगणं आहे, जे मी वारंवार सांगत असते की महिलांनो, स्वतःच्या पायावर उभे राहा. आत्मसन्मानाला कधीही ठेच पोहोचून देऊ नका. स्वतःवर विश्वास ठेवा. स्वतःचा अपमान कधीही करून घेऊ नका आणि सोसू नका. स्वाभिमानी आणि स्वावलंबी व्हा. आपल्या मुलींना सुद्धा उच्च शिक्षणाबरोबर उच्च संस्कार सुद्धा द्यायला विसरू नका. मुलींचे लग्न करताना 100 वेळा पडताळून लग्न करा, नाहीतर माझ्यासारखे अनुभव आहेतच की लग्न ह्या गोष्टीवरून विश्वास एखाद्याचा उठेल इतके कटू अनुभव आयुष्यात काही जणींना येतात आणि त्यामुळे खरंच खूप वाईट वाटते. तर या होत्या महिला दिनाच्या माझ्याकडून तुम्हाला खास काही शुभेच्छा. आज सैनिक सुद्धा महिला आहेत, एरोप्लेन सुद्धा चालवतात, रेल्वे चालवतात, ST चालवतात, डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत. कुठलं क्षेत्र असं नाही आहे जिथं महिला नाही आहे. खरंच महिला दिना दिवशी आज मीही ठरवलेलं आहे की आता लवकरच काहीतरी नवीन करायचं आणि काही अजून आपल्या पायावर जास्त खंबीरपणे उभं राहायचं. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, ज्या व्हिडिओचं टायटल आहे घरामध्ये निगेटिव्हिटी असण्याची प्रमुख 8 लक्षणे.
घरामध्ये जर निगेटिव्हिटी असेल तर आपल्याला प्रामुख्याने काय लक्षणे जाणवतात हेच मी तुम्हाला आज सांगणार आहे. घरामध्ये ऊर्जा न वाटणे, घरामध्ये आळस येणे, आपल्याच घरामध्ये आपल्याला जावेसे न वाटणे, सतत निगेटिव्हिटी आजूबाजूला असल्यासारखे वाटणे, कोणाचा तरी सतत भास येणे, सतत जांभया आळस येणे, देवपूजा करावीशी न वाटणे, त्याचप्रमाणे व्यसन आणि इतर गोष्टींना आहारी जाणे, अशी अनेक कारणे आहेत ज्याच्यातून आपल्याला कळते की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे की नाही. आता निगेटिव्हिटी घरात आहे की नाही हे आपल्या भाड्याचं घर असो किंवा स्वतःचं घर असो ओळखण्यासाठी तुम्हाला दोन प्रयोग सांगत आहे जे तुम्हाला करायचे आहेत. एका काचेच्या ग्लासमध्ये पाणी थोडे कमी भरून, म्हणजे थोडे वरती जागा ठेवायची, तेवढा ग्लास भरून घ्यायचा आणि त्यामध्ये एक पिवळं धम्मक असं लिंबू टाकायचं. तुमचं जर ते पाणी 24 तासाच्या आत थोडंसं काळसर रंगाचं पडलं, म्हणजे दूषित पाण्यासारखं पडलं, तर समजा की तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे. दुसरा उपाय म्हणजे पिण्याचे पाणी, गंगाजल आणि गुलाबाच्या फुलाच्या मुठभर पाकळ्या पाण्यामध्ये घालून ग्लास एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्या. ते पाणी जर अत्यंत जास्त डार्क कलरचे रेडिश किंवा गुलाबी झाले तर समजा घरात निगेटिव्हिटी आहे, आणि नाही झाले तर समजा की मग दुसरी काहीतरी कारणे आहेत. आता या सगळ्या निगेटिव्हिटीवर उपाय काय बरं? तर या निगेटिव्हिटीवर उपाय म्हणजे सगळ्यात पहिला उपाय की दररोज पाण्यामध्ये मीठ घालून, मीठ सुद्धा कोणते, खडे मीठ, बारीक मीठ चालत नाही, खडे मीठ घालून पाण्यामध्ये ते घालून त्याने फरशी पुसावी. यामुळे घरातील निगेटिव्हिटी दूर होते. मात्र हा उपाय गुरुवारी करू नये, कारण गुरुवारी फरशी पुसू नये हे अनेक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेले आहे. त्याचप्रमाणे गुरुवारी केस सुद्धा धुवू नये. गुरुवार सोडून दररोज हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दुसरा उपाय म्हणजे तुमच्या किचनमध्ये एका लाल कपड्यामध्ये 1.25 किलो मीठ बांधून त्याची पोतडी तयार करणे, म्हणजे पोटली तयार करणे आणि कोणालाही दिसणार नाही अशी ती बांधून ठेवणे. प्रत्येक महिन्याला हे मीठ टाकून देणे आणि त्याच्यामध्ये दुसरे मीठ बांधून ही कायम पोटली घरामध्ये ठेवणे. घरामध्ये तुमच्या जिथे नकारात्मकता तुम्हाला वाटत असेल तिथे तिथे मिठाचे थोडेसे काचेचे बाऊल भरून ठेवणे. त्याचप्रमाणे घरामध्ये शंख वाजवणे, घरामध्ये घंटा वाजवणे, त्याचप्रमाणे घरामध्ये गंगाजल, गोमूत्र वारंवार शिंपडणे, घरामध्ये देवपूजा करणे, तुळशीपाशी दररोज तुपाचा दिवा लावणे, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी घराची स्वच्छता करून मुख्य दरवाजामध्ये दोन्ही बाजूला दिवे लावणे, घरामध्ये रोजच्या रोज हनुमान चालिसाचे पठण करणे किंवा यूट्यूबला लावून देणे, घरामध्ये हनुमंताचा जप आणि हनुमंताची सेवा करणे. हनुमंताची सेवा ज्या घरामध्ये घडते त्या घरामध्ये निगेटिव्हिटी फिरकत नाही.
अशा पद्धतीने निगेटिव्हिटी घालवण्यासाठी छोटे छोटे काही उपाय तुम्हाला दिलेले आहेत. त्याचप्रमाणे घरामध्ये वास्तुदोष असेल तर तुम्हाला वास्तुदोष निवारण यंत्र सुद्धा आपल्याकडे मिळेल. 7757949441 या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही वास्तुदोष निवारण यंत्र मागवू शकता. त्याचप्रमाणे सकाळी दाखवलेले पिरॅमिड लक्ष्मी यंत्र, ज्यामध्ये कवड्या, गोमती चक्र, पोवळा, लाल पोवळा, काळा पोवळा, तांब्याची तार, श्रीयंत्र अशा पद्धतीने हे पिरॅमिड लक्ष्मी यंत्र आहे. हे सिद्ध करून म्हणजेच तुमच्या नावे रेकी करून देण्यात येईल. ऑफिस किंवा घरामध्ये हॉलमध्ये हे सजवून ठेवणे, पाण्यामध्ये कासव घालून ठेवणे, अशा पद्धतीने जर तुम्ही घरामध्ये काही गोष्टी कराल तर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी येणार नाही. त्याचप्रमाणे घरामध्ये 7 कापराच्या वड्या दररोज जाळणे, संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर किचनमध्ये एका चांदीच्या निरांजनामध्ये कापूर जाळणे, यामुळे सुद्धा निगेटिव्हिटीचा वास राहणार नाही. घरामध्ये टॉयलेट, बाथरूम ह्याचे दरवाजे बंद ठेवणे, टॉयलेट आणि बाथरूम हे सेपरेट असणे, एकत्र असेल तर स्वच्छतेचा विशेष काळजी घेणे. याच पद्धतीने टॉयलेट आणि बाथरूममध्ये सुद्धा समुद्री खडे मीठ तुम्हाला घालून ठेवायचे आहे. काळ्या कपड्यामध्ये मीठ बांधून ते दरवाजाच्या वरच्या बाजूला तुम्ही टांगून ठेवायचे आहे. यामुळे सुद्धा घरातील निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होईल. घरामध्ये जोरात आवाजात न बोलणे, घरामध्ये अभद्र न बोलणे, घरामध्ये अत्यंत स्वच्छतेचे पालन करणे, घरामध्ये रात्रीची खरकटी भांडी न ठेवता झोपणे, या काही गोष्टी तुम्ही जर पाळल्या तर तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी फिरकणार देखील नाही आणि आली तर ती जास्त दिवस टिकणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला काही उपाय आणि लक्षणे सांगितलेली आहेत. अशा पद्धतीचे वास्तुशास्त्राचे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.